तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 6 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. तर ट्विस्ट हा असणार आहे की ऐश्वर्याने मकरंदला आयडिया दिली आहे, जानकीला सोनं, डायमंड वगैरे असं काहीतरी दे. मकरंद विचारच करत असतो की काय देऊ आणि कधी देऊ. तेव्हा त्याला कळतं की जानकीचा वाढदिवस उद्याच आहे. मकरंद जानकीसाठी एक सरप्राईज बर्थडे पार्टी प्लॅन करतो. ऑफिसमधले सगळे तिथे असतात. जानकी तिथे येते. जानकीला एवढी मोठी पार्टी दिसते. जानकीला हे अजिबात आवडत नाही. मकरंदचं वागणं आवडत नाही, त्याचं पॉझिटिव्ह होणं आवडत नाही. मकरंद जानकीला बर्थडे पार्टी तुझ्यासाठी मी खास ठेवली आहे हे सांगतो. जानकी नीट काहीच रिप्लाय देत नाही. मकरंद तिला एक नेकलेस गिफ्ट करतो आणि जानकीला म्हणतो, जानकी, हा सगळ्यात महागडा नेकलेस आहे तुझ्यासाठी. जानकी म्हणते, सॉरी मकरंद, मला नको आहे. मकरंदला खूप राग येतो. मकरंद तो नेकलेस घेतो आणि आगीमध्ये फेकून देतो. मकरंद म्हणतो, जे तुला नकोय ते मला नकोय. मकरंदचं हेच वागणं जानकीला अजिबात आवडत नाही. जानकी ती बर्थडे पार्टी काही एन्जॉय करत नाही. त्या बर्थडे पार्टीमध्ये केकसुद्धा कट करत नाही आणि ती डायरेक्ट घरी निघून येते. जानकी घराचा दरवाजा उघडते आणि घरात सगळीकडे धूर झालेला असतो. जानकीला काळजी वाटते, ऋषिकेशला काही झालं तर नसेल ना असं वाटतं. जानकी आतमध्ये येते. ऋषिकेशने जानकीसाठी केक बनवलेला असतो, पण तो जरासा जळालेला असतो. ऋषिकेश तो केक घेऊन पुढे येतो आणि म्हणतो, सॉरी जानकी, पुढच्या वेळेस आहे ना मी जरा चांगला केक बनवेन, I promise. Janaki म्हणते, पुढच्या वेळेस आपण दोघं मिळून केक बनवू. जानकी तो केक कट करते आणि ऋषिकेश तिला केक भरवतो. मकरंद, ऐश्वर्या यांचे प्लॅन फेल होत असतात, पण त्या दोघांच्या फेल प्लॅनमुळे जानकी ऋषिकेश जरा जवळ येत असतात. तर हे सगळं कसं होते ते थोडक्यात पाहू. तर ऋषिकेशने जानकीला प्रॉमिस केलेलं असतं, मी तुझ्यासोबत घरातली सगळी कामं करेन. जानकी स्वयंपाक करते, ऋषिकेश भांडी घासतो. दोघांची मैत्री हळूहळू वाढत असते. तर इथे मकरंद ऐश्वर्याकडे येतो. मकरंद ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, काही प्लॅन वर्क झालेला नाही आहे तुझा. अगं तू एक एक प्लॅन सांगतेस ना, सगळे फेल होत आहेत, सगळे प्लॅन उलट होत आहेत, काहीतरी करायला पाहिजे. अगं बस झाले हे, ते दोघं आहे ना जवळ यायला लागलेत, काहीतरी ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, थांब जरा मकरंद, तू चिडचिड अजिबात करू नको, अरे एवढं पॅनिक नको होऊस रे. ऐश्वर्या विचार करते की काय करता येईल. तिला एक आयडिया सुचते. ऐश्वर्या म्हणते, मकरंद, तू म्हणाला होतास ना की ती अनाथ आहे, तिचं कोणी नाही आहे, मग एक काम कर ना, तू तिला गिफ्ट दे, खूप मोठं काहीतरी गिफ्ट दे. तू काय देशील? तू तिला आहे ना गोल्ड डायमंड दे. मकरंद म्हणतो, नाही गं, अगं एवढा मोठा फ्लॅट मी तिला देऊ केला, पण ती फ्लॅटसुद्धा घेत नाही आहे, आणि ती काय गोल्ड आणि डायमंड घेणार आहे का? ती नाही गं, स्वाभिमानी मुलगी आहे, ती नाही घेणार. ऐश्वर्या म्हणते, हे बघ मकरंद, अरे फ्लॅट काय ती लोकांना दाखवायला जाणार होती का? मुलींना गोल्ड आणि डायमंड आवडतं, कसं आहे ना, मिरवायला मिळतं मुलींना, शोबाजी करायला मिळते, मुलींना नक्की आवडतं, आणि त्यात ती अनाथ, तिला द्यायला कोणीच नाही आहे. आईवडील असले तर आईवडील देतात ना, म्हणून म्हणते तू दे, म्हणजे ती इम्प्रेस होईल. मकरंद म्हणतो, पण असं कसं द्यायचं, काही ओकेजन नाही, काही नाही, मग काय करायचं?
ऐश्वर्या म्हणते, अरे ओकेजन काढ, नसेल तर विचार कर जरा. मकरंदला ऐश्वर्याची आयडिया आवडते. मकरंदला वाटतं की आपण जानकीला डायमंड किंवा गोल्ड दिलं तर जानकी इम्प्रेस होईल आणि आपल्या प्रेमात पडेल. मकरंद तसंच सेम करायचं ठरवतो. तर रात्री ऋषिकेश घराबाहेर फेऱ्या मारत असतो आणि जानकी त्याच्याकडे येते. ऋषिकेशकडे बघून जानकीला कळतं की ऋषिकेशला आईची आठवण येते. जानकी ऋषिकेशला विचारते, तू घर का सोडलं होतं? ऋषिकेश म्हणतो, माझे वडील नानासाहेब, त्यांना मी घरामध्ये नको होतो ना, त्यांना माझी अडचण होत होती, त्यांनी मला घरातून हाकलून लावलं. पण मी पण त्यांना सांगितले, मी स्वतःला सिद्ध करून दाखवेन तर घरात पाय ठेवेन आणि त्याच्यामुळे मी इथे आलो आहे. जानकी म्हणते, अरे ऋषिकेश, नानासाहेब वाईट नाही आहेत, ते खरंच खूप चांगले आहेत. ऋषिकेश म्हणतो, मग मी वाईट आहे का? मी किती चांगले त्यांना कसं कळेल? मी आहे ना लोकांची मदत करतो, लोकांना विचार बाहेर जाऊन जरा, घरातल्यांना माझी काही किंमतच नाही आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश तू बाहेरच्यांची मदत करतोस, पण घरातल्यांचा कधी विचार केला आहेस का? त्यांची कधी मदत केली आहे का? ऋषिकेश म्हणतो, त्याची काय गरज आहे, नाना आहेत ना सगळं बघायला, ते बघतील. जानकी म्हणते, इथेच चुकतं ना तुझं. ऋषिकेश, अरे तुझे वडील आहेत, पण त्यांच्या भरोश्यावरती तू किती दिवस राहणार आहे? त्यांनासुद्धा वाटतं ना त्यांच्या मुलाने स्वतःच्या पायावर उभं राहावं, काहीतरी करून दाखवावं. अरे त्यांना तुझी काळजी वाटते. ऋषिकेश म्हणतो, काळजी? काळजी असली असते ना तर बघायला आले असते. इतके दिवस मी इथे आहे, बाहेर आहे, पण एकदासुद्धा फोन नाही, विचारणं नाही, बोलणं नाही. माझी आई किती काळजी करते, पण नाना माझा अजिबात विचार करत नाही. जानकी म्हणते, नाही रे ऋषिकेश, असं नसतं. आई वडिलांचं प्रेम हे सारखंच असतं. तू घराबाहेर आहेस ना तर आईचं प्रेम दिसतं, पण बाहेर नानांना किती तुझी काळजी वाटत असेल ते कसं सांगतील? मी तुला सांगते, तू स्वतःला सिद्ध करून दाखव, मग बघ नानांच्या डोळ्यातलं प्रेम बरोबर तुला दिसेल, ते तुला घट्ट मिठी मारतील. अरे आई वडील हे असेच असतात. ऋषिकेश म्हणतो, हो का? तुला कसं माहिती का हे सगळं? तुझ्या आई वडिलांनी पण तुला स्वतःला सिद्ध करण्यासाठी घराबाहेर पाठवलंय का? जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी म्हणते, ऋषिकेश मला आई वडील नाही आहेत, मी अनाथ आहे. जानकी अनाथ आहे हे कळल्यावरती ऋषिकेशला वाईट वाटतं. ऋषिकेश जानकीला सॉरी म्हणतो. जानकी म्हणते, ऋषिकेश अरे तुला तुझे आई वडील आहेत, तू नशीबवान आहेस, तुझ्याकडे तुझ्यावरती प्रेम करणारे आई वडील भेटलेत. अरे तुला त्यांची किंमत आत्ता नाही आहे, पण त्यांची किंमत करायला शिक, त्यांचं मोल जाणून घे आणि असं आई वडिलांवरती रागराग करत जाऊ नको. जानकी आतमध्ये निघून जाते. जानकीचं बोलणं ऋषिकेशला पटलेलं असतं. आपण चुकीचं वागतोय असं ऋषिकेशला वाटतं. तर इथे सुमित्राला ऋषिकेशची खूप काळजी वाटत असते आणि जानकीचा रागसुद्धा येत असतो. सुमित्रा सारंगला सांगते की ती मुलगी ऋषिकेशसोबत का राहते ही सगळी माहिती शोधून काढ आणि मला सांग का राहते ती. सुमित्रा ठरवते की जानकीला ऋषिकेशपासून लांब करायचं, ऋषिकेशच्या जवळ येऊ द्यायचं नाही. तर दुसऱ्या दिवशीपासून ऋषिकेश सकाळी लवकर उठतो. जानकी सांगते त्याप्रमाणे सगळं करतो. अंथरुणांच्या घड्या घालतो, चहा बनवतो, स्वयंपाक करतो, नाश्ता बनवतो. अगदी जानकी जे सांगेल ते सगळी कामं करत असतो.
ऋषिकेशला बाहेर कसं वागायचं हे तर माहिती असतं, पण घरात घरातल्यांसोबत कसं वागायचं, जशी बाहेरची कामं महत्त्वाची असतात तशी घरातली कशी कामं महत्त्वाची असतात, या सगळ्याची जाणीव जानकी ऋषिकेशला करून देते. ऋषिकेश सकाळी लवकर उठतो, सगळं आवरून घेतो, किचन आवरतो आणि नोकरी शोधण्यासाठी बाहेरसुद्धा पडतो. जानकीमुळे ऋषिकेश पॉझिटिव्ह विचार करायला लागलेला असतो. तर इथे मकरंद ऑफिसमध्ये येतो. तो फाईल चेक करत असतो आणि तेव्हा त्याला कळतं की जानकीचा उद्या वाढदिवस आहे. मकरंद ठरवतो की उद्या जानकीला मोठं सरप्राईज द्यायचं आणि त्या पार्टीमध्ये जानकीला एक मस्त डायमंडचा नेकलेस द्यायचा. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी मकरंदला त्याच्या फ्लॅटची चावी देते. मकरंद तिला समजवायचा प्रयत्न करतो. मकरंद म्हणतो, जानकी अगं जरा ऐक, तो मुलगा आणि तू एकत्र राहताय, पण समाजाचं काय गं? तुम्ही लोकं चाळीत राहतायत, चाळीतले लोकं काय विचार करत असतील? एक तरुण मुलगा मुलगी दोघं एकत्र राहतायत, ते मान्य नाही करणार. अगं तुम्हाला खूप सहन करावं लागेल, टॉन्टिंग सहन करावं लागेल, कळतंय का? जानकी म्हणते, हो कळतंय मला. मकरंद विचारतो, मग तुम्ही एकत्र का राहताय? जानकी, तू तर म्हणाली होतीस ना तू अनाथ आश्रममध्ये जाणार आहे, मग का विचार बदलला? जानकी म्हणते, नाही कळलं मला काहीच. मला ऋषिकेश घ्यायला आला आणि मी त्याच्यासोबत निघून गेले. मकरंदला जानकीचा खूप राग येतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 6 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये मकरंदने जानकीसाठी एक मोठी पार्टी ठेवलेली असते. जानकी पार्टीमध्ये येते आणि मकरंद तिला महागडा हार देतो. जानकीला ते नाही आवडत. जानकी तो नेकलेस घेत नाही. मकरंद तो आगीमध्ये फेकून देतो आणि जानकीला म्हणतो, जानकी जे तुला नकोय ते मला नकोय. मकरंदचं हे पझेसिव्ह वागणं, विचित्र वागणं जानकीला अजिबात आवडत नाही. जानकी पार्टी सोडून घरी येते. घरी इथे ऋषिकेशने केक बनवलेला असतो, पण तो जरासा जळतो. जानकीला ऋषिकेशचं वागणं, त्याच्यामध्ये होणारे बदल आणि ऋषिकेश आपल्यासाठी एवढे एफर्ट्स घेतोय हे तिला आवडलेलं असतं. जानकी ऋषिकेशसोबत मिळून तो केक कट करते आणि ऋषिकेश तिला प्रेमाने तो केक भरवतो.